बोलायचं आहे ना?
अध्यक्ष महोदय, मला द्या. नाही, अध्यक्ष महोदय, हा विषय अत्यंत गंभीर आहे, कारण खरं म्हणजे मूळ विषय त्या लक्षवेधीमध्ये माननीय आमचे मेश्राम साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी जरी मांडला असेल तरी मला आपल्या माध्यमातून काही प्रश्न उपस्थित करायचे आहेत. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना केंद्र सरकारचे नियमानुसार सदर बांधकाम कामगारांना आपण जे काही वाटप करतोय किट आणि डायनिंग, यासाठी केंद्र सरकारची परवानगी घेण्यात आली होती का? पहिला प्रश्न. माननीय सर्वोच्च न्यायालयाने याविषयी कोणते आक्षेप नोंदवले आणि त्याविषयी कोणती कारवाई आपण केली किंवा करण्यात आली, हा दुसरा विषय. राज्यामध्ये आधी किती कामगारांची नोंदणी होती आणि मध्यान्ह भोजन किट नंतर किती कामगारांची संख्या वाढली याची आकडेवारी आपण सभागृहाच्या पुढे पटलावर ठेवणार का, पटलावर ठेवण्यात येणार आहे का?
सीएम साहेब देणार आहेत. विचारून घ्या, ते घेणार असतील तर मी थांबतो, नाहीतर मी उठणार आहे.
आता अध्यक्ष महोदय, तीन प्रश्न मी विचारले, पण शेवटचा माझा प्रश्न असा आहे की हे सगळ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात तक्रारी आहे.
विचारा तसं.
या निविदेपासून अजून पुन्हा नव्यानं जाहिरात आलेली आहे, पुन्हा जाहिरात काढली गेली.
2 मिनिटं, सीएम साहेबांना.
आता एवढे कामगार झाल्यावर इतके कामगार काय 80% कामगारच आहेत की पुन्हा जाहिरात काढायला? आणि ती जाहिरात काढत असताना या अध्यक्ष महोदय ही प्रसारित करण्यासाठी आणि कोणासाठी काढली, मग कशासाठी काढली एवढे वाटप केल्यानंतर? आणि तसेच हा सदस्य सचिव हा परमनंट आहे का? इथे बदली झाल्यानंतर त्याला हाकलत नाही तो कुंभार नावाचा, की परमनंट केलाय त्याला, तू मरतपर्यंत त्याच पदावर राहा बाबा, तुला आता आम्ही हाकलणार नाही आणि सदस्य सचिव तू मरतपर्यंत राहा, किंवा हा काय कामगार खाता आहे तोपर्यंत सांभाळ, किंवा तू असं काही म्हटलंय का? याची बदली का करण्यात येत नाही? हा किती कालावधीपासून इथे आहे? या प्रश्नाचे उत्तर अध्यक्ष महोदय अपेक्षित आहे.